बुंदी न पाडता किंवा बुंदी अजिबात न तळता असे हे तयार होणारे झटपट आणि साधे सोपे लाडू करायला एकदम साधे सोपे आहेत आणि चवीला अगदी भारी, अगदी रवाळ आणि दाणेदार असे हे motichurche ladoo तयार होतात. तर चला तर मग पटकन हे लाडू कसे करायचे ते बघूया. पण व्हिडिओ थोडा जरी आवडला तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. इथे मी एक वाटी हरभरा डाळ एक 5 तास भिजत घातली होती. कोणत्याही एका वाटीने तुम्ही प्रमाणासाठी एखादी वाटी सेट करून घ्या आणि या डाळीतील सगळं पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे. त्यानंतर मिक्सरमध्ये थोडी थोडी आपल्याला डाळ घालून घ्यायची आणि अगदी असं रवाळ आपल्याला बारीक डाळ करून घ्यायची आहे. मिक्सर चालू बंद चालू बंद करायचा आणि अशा पद्धतीने आपल्याला रवाळ दाणेदार ही डाळ बारीक करून घ्यायची. इथं अशा पद्धतीने राहिलेली देखील मी सगळी डाळ इथं बारीक करून घेतलेली आहे. आता आपल्याला बुंदी पाडायची नाही, त्यामुळे ही जी रवाळ बारीक केलेली डाळ आहे या डाळीचे आपल्याला छोटे छोटे अशा पद्धतीने वडे तयार करून घ्यायचे. अगदी जास्त जाड देखील करायचे नाहीत, अगदी असे पातळ असे वडे याचे तयार करून घ्यायचे. अशा पद्धतीने इथं मी काही वडे तयार करून घेतलेले आहेत आणि नंतर मी बाकीचे वडे तयार करून घेणार आहेत. तेल छान गरम करायचं आणि त्यानंतर आपल्याला या तेलामध्ये हे एक एक वडे सोडून द्यायचे आहेत. गॅस मीडियम करायचा आणि मीडियम गॅसवर आपल्याला एक 4 ते 5 मिनिट हे वडे ब्राऊन कलर येईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. गॅस अजिबात फुल करायचा नाही, नाहीतर वरून करपतील आणि आतून आपली ही डाळ किंवा पीठ हे कच्चं राहील. त्यामुळे अगदी मीडियम गॅसवर आपल्याला 4 ते 5 मिनिट हे तळून घ्यायचे आहेत. आपल्याला बुंदी गाळायची नाही किंवा तळायची नाही, म्हणून आपण अशा पद्धतीने ही आपण motichurche ladoo करणार आहे. अगदी झटपट हे तयार होतात. जवळजवळ एक आता 4 ते 5 मिनिट झालेले आहेत आणि तुम्ही बघू शकता याचा कलर असा चेंज झालेला आहे. आता हे वडे मी बाजूला काढून घेणार आहे आणि अशा पद्धतीने मी बाकीचे देखील राहिलेले सगळे वडे जे आहेत ते तळून घेणार आहे. इथे सगळे वडे हे तळून झालेले आहेत. आता हे आपल्याला थोडं थंड करून घ्यायचे आहेत आणि थंड केल्यानंतर हे वडे जे आहेत ते आपल्याला मोडून मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायचे आणि याची आपल्याला अशा पद्धतीने भरड करून घ्यायची. अगदी बारीक पावडर करायची नाही, जसे मोतीचूर लाडू असतात ना त्या पद्धतीने आपल्याला याची भरड करून घ्यायची. इथं सगळी मी अशी या वड्यांची भरड करून घेतलेली आहे. आता पाक करण्यासाठी मी 1 वाटी साखर घेतलेली आहे आणि पाऊण वाटी पाणी घ्यायचं. 1 वाटी मी डाळ घेतली होती तर त्यासाठी 1 वाटी साखर आणि पाऊण वाटी पाणी घेतलेलं आहे. आता यामध्ये मोतीचूरचा कलर येण्यासाठी या पाकामध्येच आपल्याला कलर घालून घ्यायचा आहे आणि याचा आपल्याला एक तारी पाक करून घ्यायचा आहे. अगदी 3 ते 4 मिनिटात हा पाक तयार होतो.
पाकाला उकळी यायला लागली की एक 3 ते 4 मिनिटांनंतर हा पाक तयार होतो. पाक थोडासा हाताला लावून बघायचा, याची जर एक तार बनायला लागली की आपल्याला गॅस बंद करायचा आहे. तुम्ही बघू शकता अशी एक तार याची बनायला लागली की गॅस आपल्याला बंद करायचा आहे. इथं आपला पाक तयार झालेला आहे. आता चवीसाठी यामध्ये थोडीशी वेलची पावडर घालून घ्यायची आणि याला देखील आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर आता यामध्ये आपण जी वडे जे बारीक केले किंवा बुंदी जी आपण बारीक केली ती यामध्ये आपल्याला पाकामध्ये घालून घ्यायचे आणि याला छान असं मिक्स करून घ्यायचं. आणि त्यानंतर मिक्स केल्यानंतर आपण एक साधारण 1 तास हे मिश्रण असंच लाडूचं मिश्रण हे 1 तासाभरासाठी आपल्याला असंच ठेवून द्यायचं आहे. थोडंसं हे सेट होण्यासाठी 1 तासभर आपल्याला असंच ठेवून द्यायचं आहे. तासाभराने तुम्ही बघू शकताय की अगदी पाक हा आपला बुंदीमध्ये छान असा मुरलेला आहे आणि लाडू वळण्यासाठी अगदी हे मिश्रण व्यवस्थित असं सेट झालेलं आहे. आता यामध्ये थोडेसे आपण काजू बदाम देखील मिक्स करून घेऊया. तुम्हाला घालायचे नसतील तर नाही घातले तरी चालेल. आता मिक्स केल्यानंतर आता आपल्याला याचे लाडू बनवून घ्यायचे आहेत. थोडे थोडे मिश्रण जेवढ्या साईजचा तुम्हाला लाडू हवा आहे त्यानुसार आपल्याला याचे लाडू बनवून घ्यायचे आहेत. अगदी मोतीचूरचे लाडू तयार हे होतात आणि चवीला देखील तेवढेच हे भारी लाडू होतात. तर अशा पद्धतीने इथं मी हे सगळे लाडू बनवून घेणार आहे. करायला एकदम साधे सोपे आणि बुंदी न गाळण्याचे टेन्शन किंवा बुंदी पाडण्याचे टेन्शन नाही. अगदी झटपट हे लाडू तयार होतात. तुम्हाला मी एक लाडू फोडून देखील दाखवते. तुम्ही बघू शकताय की अगदी लाडू हा आपला रवाळ आणि रसरशीत आणि दाणेदार असा हा आपला लाडू तयार झालेला आहे. तर तुम्ही देखील नैवेद्यासाठी किंवा प्रसादासाठी मोतीचूरचे लाडू घरीच अशा पद्धतीने बनवू शकता. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर सबस्क्राईब नक्की करा.